Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात सराफ असोसिएशन संघटनेनंही टाकला पाचवा गिअर. बैठकीतून ठोकला शड्डू, सुरू झाला एल्गार. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. विटा येथील सराफ असोसिएशन यांच्या पदाधिकारी निवडी नुकत्याच संपन्न झाल्या. यावेळी अध्यक्ष म्हणून किरण साळुंखे यांची तर उपाध्यक्ष म्हणून शरद देवकर यांची एकमतानं निवड करण्यात आली. निवडीबद्दल नूतन अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पदाधिकाऱ्यांच्याही निवडी संपन्न झाल्या. मावळते अध्यक्ष राजेंद्र शितोळे यांनी सराफ असोसिएशनच्या बैठकीत अनेक मुद्दे मांडले. यावेळी त्यांनी नूतन कार्यकारिणीही जाहीर केली. सचिव म्हणून प्रसाद दिवटे, खजिनदार म्हणून सुनील मुळीक, तर संचालक म्हणून कैलास शेळके, राहुल काळुंगे, महेश गायकवाड, ओंकार दळवी, राजन सावंत, मधुकर माने, अजिंक्य देवकर, दिग्विजय सुर्वे, सोहम होळकर, राजेंद्र होळकर, धनाजी कुंभार, विनोद पोद्दार, सूरज सावंत, रणजित निकम, ऋषभ जाधव, सत्यवान माने, सचिन माने, रविराज यादव, सचिन किर्दत, आकाश धनवडे आदींच्या निवडी करण्यात आल्या. मार्गदर्शक म्हणून वसंत मोरे, भरत मुळीक, हिंदुराव कदम पाटील, रामदास देवकर, जगन्नाथ सुर्वे, राजेंद्र शितोळे हे काम पाहणार आहेत. या नूतन पदाधिकाऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी चंद्रकांत जाधव यांनी.
कोणत्याही ठिकाणी काम करत असताना संघटना ही महत्त्वाची असते. विटा येथील सराफ असोसिएशनचे देखील या ठिकाणी संघटना निर्माण झालेली आहे. आत्ताच त्यांचा या ठिकाणी मिटिंग झालेली आहे. अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच पदाधिकारी निवडी झालेले आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी संघटनेचे अध्यक्ष आहेत.
विटा सराफ असोसिएशन ही जवळजवळ तीस वर्षे चाळीस वर्षाचा दैदिप्यमान इतिहास असणारी संस्था आहे. आज व्यवसाय संक्रमणाच्या काळातून जात असतानासुद्धा आज संस्थेनं आपल्या स्वमालकीचा हॉल म्हणजे संघटनेच्या मालकीचा हॉल जवळजवळ पंचवीस ते तीस लाख रुपये किमतीचा विट्याच्या सराफ बाजारात अगदी मोक्याच्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि ही संस्था इथून पुढंसुद्धा अशाच ऊर्जित अवस्थेत आणि चांगल्या पद्धतीने सर्व स सराफ सभासदांना सहकार्य करण्याची, व्यवसायात येणाऱ्या अडीअडचणीवर मात करण्याची जबाबदारी घेऊन चालवण्यासाठी आम्ही नूतन संचालक मंडळ, अध्यक्ष, उपाध्यक्ष सर्वजण कटिबद्ध आहोत. त्याचबरोबर आमचे मावळते अध्यक्ष माननीय राजेंद्रजी शितोळे यांनीसुद्धा जवळजवळ पाच वर्ष संस्थेची अतिशय चांगल्या पद्धतीनं, निष्ठेनं आणि येणाऱ्या प्रत्येक अडीअडचणीवर, खरं तर बऱ्याच अडचणी अगदी टोकाच्या संघर्षाच्या आल्या, परंतु त्यातसुद्धा त्यांनी कुणाचीही हार न मानता, कुणाच्याही दबावाला न बळी पडता अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं. तसेच आमच्या संस्थेचे मार्गदर्शक असणारे माननीय मोरे मामा, माननीय हिंदुराव नाना, माननीय रामदासजी देवकर, माननीय मुळीक शेठ, माननीय सुर्वे नाना ह्यांचंसुद्धा सतत आमच्या संस्थेला मोलाचं मार्गदर्शन मिळत असते. तर अशा पद्धतीने येणाऱ्या काळातसुद्धा ही संस्था अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि ऊर्जितावस्थेत चालवण्यासाठी आम्ही सर्व नूतन संचालक मंडळ कटिबद्ध आहोत.
ह्या पद्धतीनं इथून पुढंसुद्धा हे कामकाज चांगल्या पद्धतीनं घडवलं जाईल असा विश्वास मी तुम्हाला देतो आणि थांबतो.
खरं तर सराफ व्यवसाय या ठिकाणी व्यवसाय करत असताना अनेक अडचणी येतात, मग त्याच्यावर प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही या ठिकाणी आलो होता, काय ठरलं?
तर आता आमचं अशा पद्धतीने ठरलं की हे जे नवीन काय टॅक्सच्या अडचणी आलेत, नवीन काय व्यवसायात ज्या सराफ व्यवसायात प्रामुख्यानं चोरीच्या दागिन्याच्या काय अडचणी येतात, ह्या सगळ्या अडचणीमध्ये आपल्या सराफ बांधवांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहायची भूमिका आपण घ्यायची, हा आम्ही मूळ हेतू इथं ठरवलेला आहे आज.
खरं तर आपल्यासोबत मावळते अध्यक्ष आहे, यापूर्वी तुम्ही अध्यक्ष म्हणून काम केलं, काय नेमके सांगा?
काम आता सांगायचा उद्देश हा आहे की आमच्या धंद्यात भरपूर अडचणी निर्माण झालेल्या आहेत आणि चोरीचे खोटे नाटे आमच्यावर भरपूर आमचे केसेस लागतात. ह्यासाठीच आमची संघटना मजबूत असावी हा त्यामागचा हा मेन उद्देश आहे. कारण न केलेल्या गुन्ह्याबद्दल, न घेतलेल्या सोन्याबद्दल आजपर्यंत माझ्या समाज बा म्हणजे बांधव आहेत, आमचे व्यापारी बांधव यांनी भरपूर सोनं भरून दिलेलं आहे आणि त्या एकमेव उद्देशासाठीच आमची संघटना मजबूत व्हावी आणि याची उत्तरोत्तर प्रगती व्हावी हाच मी संदेश देत आहे.
या ठिकाणी तुम्ही बघितले की ही सराफ असोसिएशनची संघटना आहे, काही ज्येष्ठ व्यक्ती आहेत, काय नेमकं सांगाल?
काय नाही, जे आत्ता जे संचालक नवीन म मंडळ नेमलेलं आहे ते खऱ्या अर्थानं चांगल्या स याच्या सराफ असोसिएशन बद्दल चांगलं सहकार्य करेल आणि येणाऱ्या अडचणीवर नक्कीच मात करेल एवढा मी विश्वास व्यक्त करतो.
आपल्यासोबत सराफ असोसिएशनचे माजी अध्यक्ष आहेत, काय सांगाल?
या विटा सराफ असोसिएशन विटा या संस्थेची स्थापना तसं आज चाळीस वर्षापूर्वी म्हणजे रजिस्टर शे करून घेतलेली ही संस्था आहे. या संस्थेच्या वतीनं पहिला उद्देश असा होता की सर्व सराफांना या संस्थेच्या मार्फत सहकार्य करायचंच आणि सालाबादप्रमाणे गणपती उत्सव साजरा करायचा. गणपती उत्सव साजरा करताना सर्वांच्याकडून लोकवर्गणी गोळा करून सराफ सोडून आम्ही एक रुपया कोणाचा घेत नाही, पण आमचा गणपती हा आम्ही साजरा हा करतोच. आज चाळीस पन्नास वर्ष होत आली, एकही वर्ष आम्ही खांड पडून दिलं नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की आमच्या या सराफ असोसिएशनमध्ये आता जवळजवळ मला वाटतं दोनशेच्या आसपास सभासद झालेले आहेत. ते दोनशेच्या दोनशेसुद्धा एक जीवानं एका मनानं आम्ही सगळीजणं राहतो. कुठल्याही जातीचा कुठल्याही समाजाचा जरी असला तर तो आमचा बांधव आहे, व्यावसायिक आहे, या नात्यानं आम्ही त्याच्याशी वागतो.
या ठिकाणी आपल्या असोसिएशनचं स्वरूप म्हणजे सांगली जिल्हा विट्यापुरतं खानापूर तालुका आहे का बाहेर पण का सांगली जिल्हा?
आत्ता कसं आहे, या सराफ असोसिएशन हे विट्यापुरतंच आहे. तसं आम्ही खानापूर तालुका संलग्न आम्ही करून घेतलेला आहे.
संलग्न सांगली संलग्न सांगली सांगली जिल्ह्याशी संलग्न.
मग त्यामध्ये खानापूर येतं आहे, समजा इकडं भाळवणी येतं आहे, पारे येतं, म्हणजे इथं जे खानापूर तालुक्यामध्ये जे ज्या सराफ आहेत ते आमच्याशी संलग्न झालेले आहेत. म्हणजे खानापूर तालुका जरी म्हटलं तरी काही वावगाय असतलं काही नाही.
काय सांगा?
सराफ असोसिएशनवरती ज्या काय अडचणी येतील ते आम्ही पूर्णपणे व्यवस्थितरित्या सोडवण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू. आम्ही नवीन बॉडी जी निवडलेली आहे व आम आमची जी निवड केली त्याबद्दल मी सर्वांचं धन्यवाद व्यक्त करतो.
आज जी काय विटा सराफ असोसिएशनची नवीन बॉडी स्थापन झालेली आहे, आजपर्यंत आमचं जे काय मार्गदर्शक म्हणून मागच्या बॉडीला जसं आमचं सहकार्य राहिलं, तसंच इथून पुढच्याही बॉडीला आमचं पूर्ण सहकार्य राहील व ह्या बॉडीला चांगलं चांगलं ह्या बॉडीनं काम करावं एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो.
सहकार्य.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की ही होती विटा सराफ असोसिएशनची बॉडी. या ठिकाणी या पुढील काळात ज्या व्यावसायिकावर येणाऱ्या अडचणी आहेत त्या या ठिकाणी असोसिएशनच्या माध्यमातून आम्ही सर्वतोपरी मांडण्याचा प्रयत्न करू असं या निमित्तानं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन रोहितसोबत मी चंद्रकांत जाधव, Star news marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.